महाराष्ट्राला लागू आहे. महाराष्ट्र राज्य बघितलं, एकोणीसशे साठ मध्ये निर्माण झालं. एकोणीसशे साठ नंतर मला सांगा, एका तरी शेतकऱ्याला महाराष्ट्र भूषण दिलंय का सरकारने? या सगळ्या सरकारांना लाजा वाटल्या पाहिजे. हिने आत्मपरीक्षण केलं पाहिजे. ही आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. खरं तर आपण बघितलं, छत्रपती संभाजी महाराजांचा भूतभूषण हा ग्रंथ जो आहे, हा ग्रंथ मी मराठीत भाषांतरित केलाय. संस्कृत मधला ग्रंथ आहे. सोळाशे बहात्तर साली संभाजी महाराजांनी लिहिला होता. संभाजी महाराज म्हणतात, ज्या राज्यामध्ये विचारवंत आणि साहित्यिक याला सन्मान असतो तेच राज्य उन्नती करतं, आणि ज्या राज्यामध्ये विचारवंत साहित्यिकांना स्थान नसतं ते राज्य रसातळाला जातं, ते अधोगतीकडे वळतं. मग आपलं राज्य, आपलं राष्ट्र आपला पुन्हा नव्यानं जर घडवायचं असेल तर आम्हाला जातीच्या पलीकडं, धर्माच्या पलीकडं, पक्षाच्या पलीकडं गेलं पाहिजे. आणि आम्हाला माणसाचा विचार, आमचा केंद्रबिंदू जो आहे तो माणूस असला पाहिजे. तो आमचा माणूस हा अत्यंत महत्वाचा आहे. आम्हा हा माणूस जो आहे हा ग्रामीण भागातला माणूस, पुन्हा त्याला सोन्याचे दिवस आले पाहिजेत. पुन्हा तो साहित्यामध्ये, तो कथेमध्ये, कादंबरीमध्ये, मालिका बघता. मी सिनेमातला माणूस आहे, पण मी तशा सिनेमातला माणूस नाही. काय झालंय, जे असायला पाहिजे ते नाही आहे व्यवस्थेमध्ये. मालिका सुरू होती, दोन सुना यांचं प्रेम प्रकरण, फलानं बिस्तानं, ह्या भौतिकवादामध्ये, ऐहिकवादामध्ये गुंफून अनेक पिढ्या बर्बाद झाल्या. का शेतकऱ्याच्या यशोगाथेवरती एखादी मालिका येत नाही? का बळीराजाची मालिका येत नाही? का महात्मा फुलेंवरच्या इतिहासावरती मालिका येत नाही? का बिरसा मुंडावरती मालिका येत नाही? का सिनेमा येत नाही? मला वाटतं ह्या व्यवस्था जर बदलायच्या असतील तर आम्हाला चांगले आदर्श आम्हाला अभ्यासक्रमामध्ये, आम्हाला मालिकेंमधनं, चित्रपटांमधनं दिले पाहिजेत. आणि पर्याय हा कुणीतरी देईल याची वाट बघू नका. आम्हाला सवय काय झाली, शेजारच्या माणसाने.